आज का जाम हम दोनों के नाम.
हम दोनों दो के नाव. माझ्या मेवण्याच्या नावानं चांगलं.
बर.
मेवणे, आजची party भरपूर रंगीन आहे.
अहो, नुसतं रंगीन नाही, रंगीन संगीन आहे.
बास बास बास.
मयुरी वहिनी, आजच्या party चा बेत मात्र तुम्ही चांगला केलाय.
हा.
ही आयडिया कुणाची होती हो?
अहो तुमचीच. बर जाऊ द्या, घ्या.
भाऊजी, तुम्हाला माहित आहे का, माझ्या बायकोला वाटतं की सगळ्या दुनियेत तीच हुशार आहे. हा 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 हा.
आणि का माहित आहे का, माझ्या बायकोला वाटतंय तुझ्या बायकोपेक्षा तीच हुशार आहे.
हा हा.
नवऱ्याला म्हणलं एकतीस डिसेंबर आहे, मी तर चालली वहिनीकडे party ला. हा.
त्या दारू एकतीस डिसेंबर साजरा करू.
आ,
बस.
लय झाला, अजून थोडा माल पाहिजे. वता वता सर्व खंबा संपू अजून.
आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम, नए साल का, नए साल का पहला जाम आप।
आत्तू पण मला घरात घेऊन गेले नाही आणि मामांना पण घरात घेतलं नाही, हे बरोबर नाही. तर मी असं बाहेर थंडीत गारठ्यात बसलोय आणि त्यांना सगळेजण एकतीस डिसेंबरची party करायला लागले ते. नाही नाही, बरोबर नाही. ह्यांचं आता सिक्रेट काढावं लागतंय. माझ्यावर अन्याय करते ती. अयो, मामा घरात बाहेर नचवा लागले ते. आता माया तुला फोन करून सांगावं लागतं, मला बाहेर काढते ती काय.
हॅलो, बोल की राज.
मामाना घरात बाई आणून चलत बाई.
मामा ना घरात काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलाय काय?
अगं हळदीचा कार्यक्रम नाही, मामाने घरात बाई बोलवून गाणी लावून नाचा लागली ती.
बर बर, आलेच लगे मी घरी.
अहो काय झालं मयुरी वहिनी?
अहो एक दिवस मी घराच्या बाहेर पडले तर तुमच्या भावानं घरात बाय आणून ठेवले.
अहो काय सांगताय? चला जाऊया, मी पण येते, तिच्या झिंजा उपटूया. चला चला लवकर चला, त्यांचा मुर्दाच बसवूया.
मी येतोय बघ त्यांनी कुठं आणलं म्हणते.
अनजाने, कौन किसी को अब पहचाने, चेहरों पर चेहरे अनजाने.
आता तर प्यायला सोबत आताच चालली आहे काय मला? भाऊजी जरा इकडे या बर.
हं?
ती समोर बाई यायला लागली ती माझ्या बायकोसारखीच दिसते ना?
अरे बघू बघू, ते दुसरी पण बाय माझ्या बायकोसारखे दिसायला रे.
हो, ती आपल्याच बायका आहे ते की. अहो ती जाऊ द्या, मी तुम्हाला इथं खोटं बोलून बोलवलंय. बायको मला म्हणाली होती जर तुम्ही नवीन वर्षात दारू पिला तर तुमचा नवीन वर्षात सुरुवातीला the end करीन. लपा आता.
चला रे बाबा.
माहिती ना राजा,
ये ये तू कसं आली लगेच भुर्र.
ते जाऊ दे, ती सटवी हाय का गेली मी यायचे म्हणून निघून?
असं कसं जाऊ दे आहे आज, जा पटकन.
काय हो, कोण होती ती सटवी जिच्या बरोबर तुम्ही नाचत होता?
मीच होतो एकतीस डिसेंबर मुळे मीच स्कार्फ घेऊन नाचत होतो.
काय हो, कामासाठी म्हणून निघाला आणि इथे येऊन दारू पेत बसला?
काय हो, मी तुम्हाला म्हणले होते ना पिऊ नका म्हणून.
काय हो, तुम्ही तर म्हणला होता की आतापासून दारूला हात पण लावत नाही. हा?
म्हणजे घेतो ना आता, घेतो लगेच. बाबा बाबा, नाही पेत, नाही पेत, नाही पेत, परत नाही पेत, परत नाही पेत, परत नाही पेत, नाही पेत.
आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम, नए साल का.
कशी झाली party?